आपण कालपासून या ठिकाणी उपोषणासाठी बसलेले आहात. आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत?
प्रमुख मागण्या, निवडणूक काळामध्ये महायुती सरकार यांनी शेतकऱ्यांना तुमची 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करू आणि सातबारा कोरा करू असे आश्वासन दिले, पण त्या आश्वासनाची पूर्तता केली नाही. शेतकऱ्याला वाऱ्यावर सोडलेलं आहे. उपमुख्यमंत्री त्यांनी काल परवा सांगितलं की आम्ही कर्जमाफी देऊ शकत नाहीत आणि जे आज फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, यांनी तर त्या इलेक्शन काळामध्ये शेतकऱ्याची कर्जमाफी करू, शेतकऱ्याचा सातबारा कोरा करू, कोरा करू, कोरा करू म्हणून असं त्रिवार त्या ठिकाणी त्यांनी वक्तव्य केलेलं आहे. आणि आज मात्र या शेतकऱ्याच्या कर्जमाफी करण्याच्या प्रश्नापासून ते दूर गेलेले आहेत. म्हणून हे उपोषण करायचे, आंदोलन करायची वेळ, हे आंदोलन करायची वेळ ह्या सरकारनं आणलेली आहे. तर हे सरकार म्हणजे आता म्हणतंय की आमच्याकडे पैसे नाही आहेत. यांना स्वतःचे असणारं मानधन 24% वाढ करायला यांच्याकडे पैसे आले आणि शेतकऱ्याची कर्जमाफी करायला यांच्याकडे पैसे नाही आहेत. त्यांनी देशावर 8 लाख कोटी कर्ज करून ठेवलं, तरी शेतकऱ्यांची कर्जमाफी नाही, शेतकऱ्यांच्या मालाला योग्य भाव नाही, रोजंदारला रोजगार नाही, GST चालू आहे, गॅसचे भाव वाढवले, पेट्रोलचे भाव वाढवले, डिझेलचे भाव वाढवले, मग हा पैसा चालला कुठं? हे सरकार स्वतःची घरं भरण्यामध्ये मुश्किल झालेलं आहे आणि शेतकऱ्याला आणि ह्या सर्व तरुण वर्ग, युवांना वाऱ्यावर सोडलेलं आहे. कोणी प्रश्न विचारायला गेले, तुम्ही दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करा, अगर हे शासन या ठिकाणी जनतेच्या विरोधात कुठल्या तरी जाचक अटी लागते म्हणून असं कोण्या एखाद्या कार्यकर्त्यानं आवाज उठवला, त्याच्या मागे ईडी मुसळ लावायची, त्याच्यावर केस करायची आणि त्याचं जीवन बर्बाद करायचं, असं हे सरकार त्या ठिकाणी सत्तेत आलेलं आहे. आपणच निवडून दिलं, पण ह्यांनी निवडून दिल्यावर हे काही जसे असे बोलू लागलेत आज की 100 अजर अमर आहेत, 100 वर्ष सत्ता ह्यांच्याकडेच राहणार आहे, अशा प्रकारे हे सध्या वागू लागलेले. कोणी प्रश्न केला शेतकऱ्याचा असो, अनेक अडचणी असो, त्याच्या विरोधात मीडियावाल्यांना सुद्धा जर ज्या विचारला तर ह्यांनी दोन चार मीडियावाले सुद्धा संपवलेले. म्हणून या सरकारच्या विरोधात कुणी बोलायला, तुम्ही असं करायलात म्हणून कोणी धजत नाही, कारण एवढी वचक ह्या सरकारनं त्या ठिकाणी जनतेवर, मीडियावर, बसवलेली आहे. म्हणून आता कुठंतरी या शासनाच्या विरोधामध्ये आपण आत्महत्या करण्यापेक्षा त्या ठिकाणी जेलबरी अशी म्हणण्याची वेळ आलेली आहे आणि आपल्या मागण्यासाठी शेतकऱ्यांच्या, सर्व जनतेच्या हिताच्या आणि कल्याणाच्या मागण्यासाठी लढा उभारण्याची गरज सध्या या शासनानंच आणून ठेवलेली आहे. म्हणून या शासनाच्या विरोधात लढा उभारणं ही काळाची गरज आहे. मग चाहे शेतकरी असतील, तरुण वर्ग असेल, नोकर वर्ग असेल, यांनी मोठे मोठे उद्योगपती मोठे केले, सामान्य उद्योगपती संपवून टाकले. मोठे कारखानदार मोठे केले, सामान्य लघुउद्योगवाले ह्यांनी संपवून टाकले. आज शेतकऱ्यांना कर्जमाफी द्यायला पैसे नाहीत म्हणतात आमच्याकडे. मग स्वतःच 24% हे मानधन वाढवण्यात तुमच्या पैसे का आले? असे अनेक प्रश्न त्या ठिकाणी या शासनाकडे असणारे त्या ठिकाणी मांडण्यासाठी हे ठिय्या आंदोलन आपण 3 दिवसाचं त्या ठिकाणी करण्याचं ठरवलेलं आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी आणि तरुण वर्गाने यांना प्रतिसाद दिलेला आहे. जर याच्यावर आपलं आंदोलन इथं शासनानं ह्याच्यावर विचार नाही केला तर भविष्यात सर्व शेतकरी, इथला तरुण वर्ग सर्व एक येऊन शासनाच्या विरोधात कुठला लढा उभा राहायचा आहे आणि कुठला लढा उभा राहून लागणार आहे याच्यासाठी विचार विनिमय करण्यासाठी हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे.
पाठीमागील काळामध्ये जो आपण पीक विमा भरला होता तो आपल्याला मिळाला आहे का?
पाठीमाग काळात भरलेला विमा काही शेतकऱ्यांना तुटपुंज मिळालेला आहे, काही शेतकऱ्यांना अजिबात मिळालेला नाही. त्याच्यात काय त्रुटी आल्या हे पण शेतकऱ्यांना सांगितलं जात नाही. मिळेल, मिळेल म्हणून.
आपण आताच बोलून दावलं की काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळाला, काही शेतकऱ्यांना पीक विमा मिळालेला नाही. मग ते कुठं त्रुटी निघली, त्याचा काय आपण पाठपुरावा केला आहे का?
त्याच्यामध्ये पाठपुरावा त्याचा केला असताना हे विमा कंपनी आणि हे सरकार यांचं कुठंतरी साटलोट आहे. हे सगळे उडवाउडवीचे उत्तर देतात आणि मिळणारच आहे, येणारच आहे म्हणून नुसते आश्वासनं देतात हे.
आपण कुठल्या कार्यालयाला पाठपुरावा केला होता?
आपण तहसीलमध्ये विचारणा केली, आपण कलेक्टर ऑफिसला विचारणा केली, कृषी ऑफिसला विचारणा केली विम्यासंदर्भात. ते म्हणतात आम्हाला काही माहीत नाही, ते वरूनच केंद्र सरकारला माहीत आहे. तिथपर्यंत आम्ही कोणी विचारलं तर आम्हाला कोणी वरून काही बोलत नाही. जे काही सर्व काही ऑनलाईन प्रक्रिया झालेली आहे, त्याच्यामुळं आम्ही काहीच सांगू शकत नाही असं उत्तर मिळतं.